नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. फोंडाघाटातून ओव्हरलोड चिरे वाहतूक करणाऱ्या ट्रकवर महसूल विभागाच्या वतीनं कारवाई करण्यात आली आहे. फोंडाघाट येथे 12 ट्रक तपासण्यात आले. यात 2 ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त चिरे भरल्याचं आढळून आलं. या ट्रकवर 28,150 रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. गाडीत लाकूड भरत असताना भला मोठा ओंडका अंगावर कोसळल्यानं गोटोस येथील तरुणाचा मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ओवळीये येथे घडली. त्याला अधिक उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु तत्पूर्वी त्याचं निधन झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. पैसे मागणारे आमच्यावर खोके घेतल्याचा आरोप करतात. मी आरोप केल्यानंतर त्याचं ते उत्तर देऊ शकले नाहीत. आमच्याकडे काहीच नाही, फक्त जनतेचं प्रेम आहे. त्यांच्याकडे काय याचं उत्तर त्यांनी जनतेला द्यावं, असा टोला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता लगावला. परशुराम उपरकर यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर जिल्ह्याभरातील अनेक आजी माजी सैनिकांनी मनसेला राजीनामा दिलाय. उपरकर जो राजकीय निर्णय घेतील त्या सोबत राहण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. जानेवारीत झालेला अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणाचा परिणाम आता हापूस आंब्यांवर दिसू लागलाय. सध्या नव्यानं आलेल्या मोहरावर थ्रिप्स तुडतुड्यांचा परिणाम दिसू लागलाय. त्यामुळे आंबा बागायतदार चिंतेत सापडले आहेत. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.